पराक्रमाला तुमच्या वाऱ्याची गती, म्हणून कधीच सापडला नाही तुम्ही शत्रूंच्या हाती. त्रिवार मुजरा तुम्हास राजे शिव छत्रपती, त्रिवार मुजरा तुम्हास राजे शिव छत्रपती. नमस्कार, मी Shivrup ranjit ghadge आपणा पुढे विषय मांडतो, जाणता राजा छत्रपती शिवराय. अहो, तुमच्या माझ्यासारखं हसतं खेळतं बालपण माझ्या राजाला नाही हो मिळालं. खेळण्या बागडण्याच्या वयातच स्वराज्याचं ओझं त्यांच्या पाठीवरती आलं. बालपणी खेळायला जातो असे सांगून बालशिवबा रोज महालातून बाहेर पडत, पण त्यांचे खेळ तुमच्या माझ्यासारखे साधे सुधे नव्हते, तर ती स्वराज्य बांधणीची पूर्वतयारीच होती. बालशिवबा मावळ्यांच्या मुलांना घेऊन रोज जंगलात जात व त्यांना तलवारबाजी, दानपट्टा, घोडसवारीचे प्रशिक्षण देत. अहो, वयाच्या अवघ्या 8व्या 9व्या वर्षीच हिंदवी स्वराज्य हे आऊ जिजाऊंचं स्वप्न हे जाणणारे व ते पूर्ण करण्यासाठी बालपणापासून केलेल्या अचूक सरावामुळेच छत्रपती शिवराय स्वराज्य नावाचे ऑलिम्पिक जिंकू शकले. म्हणून म्हणतात छत्रपतींना जाणता राजा. अहो, अफजल खानासारखा कपटी कारस्थानी राक्षस संपवायचा असेल तर त्याला समोरासमोर युद्ध करून नाही हे छत्रपतींनी जाणले. त्यासाठी डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर या युद्धनीतीचा वापर करून छत्रपती शिवरायांनी बलाढ्य अशा अफजल खानाचा वध केला हे आपण जाणतोच. वेळ प्रसंगी मुंगीहून साखर खाणे ही महाराजांची युद्धनीती पुरंदरच्या तहावेळी दिसली. 23 किल्ले आज गेले तर ते आपण परत मिळवू, पण जीवाभावाची माणसे गमावली तर ती परत मिळणार नाहीत हे जाणूनच छत्रपती शिवरायांनी पुरंदरचा तह केला. म्हणूनच तर म्हणतात छत्रपतींना जाणता राजा. अहो, नगारखान्यात रयत आपली तक्रार सांगत असतानाच छत्रपतींना ती समजे व रयत त्यांच्याजवळ पोहोचेपर्यंतच तक्रारीचे निवारण झालेले असे. म्हणून म्हणतात रयतेचे राजे छत्रपती माझे. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे अशा एक एक हिरा गमावताना छत्रपती शिवरायांना मरण यातना होत, पण त्यांनी डोळ्यात कधीच पाणी दिसू दिलं नाही. का माहितीये? कारण राजा जर रडला तर रयतेचे अश्रू पुसणार कोण? अहो, बालपणापासूनच रयतेच्या सुखदुःखाचा विचार करणारा राजा पुन्हा होणे नाही. पराक्रम, गनिमी कावा.
दूरदृष्टीपणा, हजर जबाबीपणा अशा असंख्य सद्गुणांचा संगम म्हणजे छत्रपती शिवराय. म्हणूनच एका ब्रिटिश अधिकाऱ्याने आपल्या पुस्तकात लिहून ठेवलंय, जर छत्रपती शिवराय जर आता जिवंत असते तर आम्ही भारतावर 150 वर्षच काय, 1.5 वर्षही राज्य केलं नसतं. अशा मातृभक्त, पितृभक्त, प्रजाहितदक्ष जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.